तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी तपास यंत्रणेच्या कारवाईला वेग आला असून आता सत्ताधाऱ्यांनी सुद्धा कारवाईत जातीनं लक्ष घालण्यास सुरुवात केली. याच कारवाईचा एक भाग म्हणून बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी या संदर्भात माहिती दिली. पक्षाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार मंगळवारी रात्रीपासून सर्व कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. इथून पुढे जिल्हा पदाधिकारी निवडताना चारित्र्य पडताळणी केली जाणार असल्याची माहिती सुद्धा या दरम्यान समोर आली. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या पदाधिकाऱ्यांना पक्षात प्रवेश दिला जाणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं. राष्ट्रवादी अजित पवार गटाची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त झाल्याने मंत्री धनंजय मुंडे यांना पक्षाने हा पहिला मोठा धक्का दिल्याचं सांगितलं जात आहे. मंगळवारीच बीड जिल्ह्यातील पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची बैठक राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली. या बैठकीत त्यांनी बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्तीचा निर्णय घेतला. या बैठकीत त्यांनी बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्तीचा निर्णय घेतला. अजित पवार यांची बीड जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष राजेश्वर चव्हाण, माजी आमदार संजय दौंड आणि इतर प्रमुख पदाधिकारी यांच्यासोबत बैठक पार पडली. या दरम्यान नव्याने नियुक्त करताना चारित्र्य पडताळणी करण्याचा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी दिले असून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचे नाव समोर आल्यानंतर पक्षाने कार्यकारिणी बरखास्त करण्याचा निर्णय घेतला. लवकरच बीड जिल्हा कार्यकारिणीसाठी नव्याने नियुक्ती करण्यात येणार आहे. तत्पूर्वी मंगळवारी सायंकाळी मंत्री धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यानंतर मुंडे तातडीने परळीकडे रवाना झाल्याचं म्हटलं गेलं. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडचा ताबा आता एस आय टीने घेतला आहे. बीड पोलिसांकडून एस आय टीनं वाल्मिकचा ताबा घेतला असून बुधवारी एस आय टी वाल्मिकला घेऊन केस कोर्टाकडे रवाना झाली, जिथं मकोका प्रकरणी केस कोर्टात सुनावणी होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.
शिंदखेडा मतदारसंघाचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक पहिलवान रावसाहेब गिरासे, लोकनियुक्त सरपंच, बेहेड.